तुला कधीपासून बघतोय मी, आधी पाणी सांडलं आणि आता चिकन पीस फेकून मारला. काय समजतोयस तू?
चिकन पीसची कोंबडी झाली होती.
हे कोंबडीचं चिकन होतं, चिकनची कोंबडी कशी होणार रे? आपण एका पक्षात आहोत म्हणून तुला पार्टीला बोलवलं आणि तू तर इथे माझीच इज्जत काढतोयस.
हे कॉलर सोड माझी. माझ्या कॉलरवर हात टाकलायस, आता तुला दाखवतो मी कोण आहे ते. हे लग्न कसं होतं ते बघतो मी.
चल निघ इथून.
चला रे.
चल चल निघ.
हा चला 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 निघू.
हे मोठ्या घराण्याशी संबंध जुळले म्हणून खूप उड्या मारतोय ना आता.
साहेब नाही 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 साहेब, असं काय करू
दादा शांत व्हा,
याला बॉम्ब
नका साहेब. साहेब शांत व्हा.
शांत व्हा दादा,
समोर
साहेब,
तुम्ही शांत व्हा.
टाकतो.
अरे
साहेब ऐका आमचं,
शांत काढा रे
शांत व्हा तुम्ही.
असं नका करू.
सगळं बाहेर काढा.
नको नको दादा, असं काही करू
मी
साहेब
नका दादा.
नाही सोडणार.
दादा तुम्ही शांत व्हा, शांत व्हा तुम्ही
ऐका ना, असं नका करू. कशाला
माचीस काढ रे.
दादा, प्लीज असं काही करू नका.
प्रॉब्लेम करताय? जाऊ दे ना,
मी नाही सोडणार.
नाही
चल
जाऊ दे, येडाय तो.
नाही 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 दादा, थांबा
माचीस काढ.
अहो कशाला,
थांबा थांबा दादा, असं काही करू
नाही
अहो
नका.
फेकून देतो हा बॉम्ब,
दादा
माझा आहे त्याला कशाला.
उडवून लावतो त्याला.
रागात काही गोष्टी घडतील दादा.
ऐका ना तुम्ही, शांत व्हा.
नको दादा, थांबा साहेब.
ए बंद कर रे.
दादा तुमच्या रागावर आवर घाला दादा. दादा नको, असं काही करू नका.
बघा ना तुम्ही, ऐका ना जरा, शांत व्हा.
हो असं काही
ए
हे चल रे, गाडी काढ.
करू नका.
चल, ए गाडी काढ, गाडी काढ पटकन.
चला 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 चला.
नागदेवता, तू अशी बाहेर नाही येऊ शकत. काय केलं तर तुझ्या बंधनाच्या गाठी सुटतील हे तुला पण माहिती आहे. तू आज येशील उद्या येशील या आशेवर किती वर्षांपासून मी तुझी वाट बघतोय. तुला असं आतमध्ये बंधनात अडकलेला पाहून मला खूप दुःख होत आहे ग, खूप दुःख होत आहे. तुला बाहेर यायचंय ना? मी तुला बाहेर काढणार, आत्ताच बाहेर काढणार तुला मी. माझ्याजवळ जो गावठी बॉम्ब आहे ना, त्याने तुझी मी सर्व बंधने अगदी मोडून टाकणार आहे. आणि मग तू मुक्त होशील आणि लगेच बाहेर येशील. येशील ना तू बाहेर? हा, येणार ना तू? मी आता करतो. हा
हो बोल ना. हो हो नक्की नक्की.
आज माझी नागदेवता बाहेर येणार आहे. आज माझी नागदेवता बाहेर येणार आहे. हो बाहेर,
नाही नाही तसं काहीच नाही.
हो बाहेर येणार आहे. माझी नागदेवता बाहेर येणार आहे.
हे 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 कोण आहेस
पळा, पळा इकडून.
हं?
अरे हा कसला आवाज आला?
हं?
वीज कडाडली असेल रे.
हं?
अहो तुम्ही बोलताय मग असेल असेल, पण ते सोडा, तुम्ही त्याला असं काही झापलंय ना की घाबरून तो पळूनच गेला.
हं? हं? हा.
आता पुन्हा कधी तो तुमच्या वाटेला येणारच नाही, बघाच तुम्ही.
हा, मुलीच्या लग्नानंतर जी काय प्रॉपर्टी मिळेल ना त्यावर तुम्ही आमदारची सीट मिळवत सांगतो मी तुम्हाला. आणि त्यानंतर बघा तुम्हाला आमदार बनवायला आम्ही कशी मेहनत घेतो, बघतच राहाल तुम्ही.
हो खरं.
ए, मी जिंकण्यासाठी कोणीही मेहनत करण्याची गरज नाहीये. माझ्या जावयाची 600 करोडची प्रॉपर्टी बस झाली. एका एका मतदाराला 1000 रुपये दिले तरी मी अगदी सहज जिंकू शकेन.
दादा, तुमच्याच्याने काही होणार नाही. अहो असं काहीच नाही, तुम्ही तर अगदी आमच्या मनातला बोलता तो.
दादा तुम्ही मतदार विकत घेतले ना तरी ते पैसे त्याच्यापर्यंत पोहोचवायला आमच्यासारखी विश्वासू माणसं लागतील ना, आम्ही आहोत तुमच्या सोबत.
तुम्ही माझे खूप विश्वासू आहात, पण पैसे वाटण्यासाठी मी स्वतः सगळ्यांकडे जाणार आहे. तुमचा सपोर्ट मिळाला हेच भरपूर आहे. ठीक आहे.
खरंय.
जावयाची संपत्ती मिळवण्यासाठी आधीच खूप चढाओढ चालू आहे आमची. त्यासाठी एका लालची बाईला टक्कर देतोय मी. मी जर आमदार झालो ना तर मला नक्कीच मंत्रीपद मिळणार. मग मी तुम्हाला एक एक कॉन्ट्रॅक्ट देऊन तुम्हाला पण सेटल करून टाकेन. सगळे राज्य करू आपण.
अहो साहेब, तुम्ही तर सेटल होणारच, पण सोबत आम्ही पण सेटल होणार. वा वा, आमचा नेता असा पाहिजे आम्हाला.
आणि जर मला कॉन्ट्रॅक्ट मिळाला ना दादा, तर मला मिळणारा सगळा फायदा मी गरिबात वाटून टाकेन.
आमदार धर्मराजांचा विजय असो, आमदार धर्मराजांचा विजय असो.
विजय असो, विजय, विजय असो.
अरे बस करा, बस करा आता.
बस.
हरामखोर, माझ्या मुलीकडे वाईट नजरेने पाहतोयस.
पण मी असं बघतोय तुम्हाला कसं?
ए, चूक करून सावरण्याचा प्रयत्न करतोयस. तुला पण एक बहीण आहे ना, मग असं कसं वागतोस तू? तुला असं सोडणार नाही मी. आत्ता सर्वांसमोर उभं करते तुला. चल चल म्हणते ना, चल.
हे काय झालं? हात काढ, सोड त्याला. काय काय झालं? काय
तुमच्या मुलाला विचारा.
काय रे, काय झालं?
बाबा, यांच्या मुलीकडे मी बघत होतो म्हणून या मला मारतायत.
काय बोललात? मुलाने एवढी चूक केलीये, त्याला ओरडायचं सोडून त्याची बाजू घेताय? हे शोभतं का तुला?
अग, या मुलीला कसं राहायचं, कसं वागायचं याचे संस्कार नाही शिकवलेस तू. अगं कसली आई आहेस तू?
ए, तोंड सांभाळून बोलायचं.
हे बघे, ए बी नाही चालणार. जे झालं ते झालं, गप्प बसायचं. तर तमाशा करून स्वतःची इज्जत का काढून घेते?
का असंच तुझ्या मुलीबरोबर झालं तर गप्प बसशील का? तुझ्या मुलीला वेगळं आणि माझ्या मुलीला वेगळा नाही? मी त्याची मावशी आणि ही त्याची बहीण आहे. तो असं वागूच कसा शकतो?
ते सर्व ठीक आहे, पण तरुण मुलावर हात उचलणं चुकीचं आहे ना?
तो जर नीट वागला असता तर त्याला मी का मारलं असतं? त्याने केलेल्या चुकीसाठी माझ्या पाया पडून माफी मागायला सांगा.
मी नशेत होतो म्हणून माझ्याकडनं चूक झाली, त्यासाठी मी माफी का मागायची?
ए, टपोरी मुलासारखा आपल्या बापाच्या मागे फिरणारा मामूली मुलगा आहेस तू. कसला गर्व आहे रे तुला? चल माफी माग लवकर.
हे बघे, त्याला फालतू मुलगा नका समजू. मायाचं लग्न झाल्यावर तो सुद्धा करोडोंचा मालक होणार आहे, कळलं? आणि या करोडपती मुलाला हातापाया पडायला लावतायत, काय अर्थ आहे याला?
ओहो, तुमच्या मुलीचं लग्न झाल्यावर मोठ्या प्रॉपर्टीचं तुम्ही मालक होणार म्हणून गर्व आहे? या आईचा तळतळाट आहे तुम्हाला. तुमच्या मुलीचं लग्न होणार नाही म्हणजे नाही. आणि त्यानंतर कुत्रा सुद्धा तुमचे हाल खाणार नाही. प्रॉपर्टीसाठी एवढे खेळ खेळलात ना, या पुढे पण तुम्ही रस्त्यावरच राहणार. असंच घडतंय की नाही बघा. या आईचा तळतळाट आहे. हरामखोर, चल ग तू.
आई.
चल चल इथून.
आई.
नाही, मी नाही खाणार.
गुड गर्ल. ऐक ना ग, चल बघू, पटपट खाऊन घे.
नाही खाणार. नाही ना.
अगं खाऊन घे बेटा.
ए
चल बघू आता. आ कर, आ.
बाळा, खाऊन घे ना.
एवढी मागे लागले तरी ऐकतच नाहीये माझं. आता तुम्हीच सांगा तिला.
शहाणी मुलगी आहे, आता खाईल ती.
आ आ.
गंगा, ही आमची चिमणी खायला बघत नाहीये का? बघ गंगा, तू हिचं एवढं सगळं मायेने करतेस तर आता हिला हे शिकव की होणाऱ्या आई बरोबर, म्हणजेच त्या माया बरोबर कसं शहाण्या मुलीसारखं राहायचं ते. अगं तेव्हाच तर यांच्या नात्यात आपुलकी निर्माण होईल ना. <laughs>
माया, हां, बाबांनी सांगितलंय की हिला जेवण भरव, त्यामुळे तूच भरव. हां, हे घे भरव.
मी का भरवू? नेहमी तूच भरवतेस ना, मग आता तूच भरव ना.
तसं नाही, बाबांनी तुला भरवायला सांगितलंय म्हणून तू भरव प्लीज.
ए गंगा, आई, मामाचं काय चाललंय हे? आता जानकीच्या मुलीला मी भरवायचं का? माझ्याने नाही होणार हे.
हे बघ माया, लग्न होईपर्यंत ऍडजस्ट कर, नंतर तुला हवं तसं राहा. जा, जाऊन भरव बघू, म्हणजे मामा तुझ्यावर खुश होतील. जा ना, जा जा.
देवसेना, चल बघू, ही इडली खा. हा, देवसेना, अगं इथे बस.
नाही खाणार, नाही खाणार.
देवसेना, चल खा आता. देवसेना, देवसेना इथे बस बघू.
ये
देवसेना इथे बस. आता ही इडली खा.
आई दुखतंय, दुखतंय, खूप दुखतंय.
ए माया, इकडे.
आई.
या मुलीवर मामाचा खूप जीव आहे. तिला जर तू रडवलंस ना तर तुमच्या लग्नाचा ते विचारच सोडून देतील. तू त्यांना अशी संधी देऊ नकोस. त्यात त्या देवीने तुझं लग्न होणारच नाही असा शाप दिलाय. ती देवी तर जळतेच आहे आणि ही मंजू पण आधीपासूनच जळते तुझ्यावर. कोण कधी काय करेल याची सतत भीती वाटते आम्हाला. तू अजिबात चुकीचं वागू नकोस बाई. हे बघ, हे लग्न त्या मुलीसाठी आहे. तू तिला खुश ठेव. जा बाई, जा जा. तिच्याबरोबर प्रेमाने वाग आणि खेळव तिला. जा, ऐक माझं, जा जा.
देवसेना बाळा, सॉरी हा, आता मी तुझा कान कधीच नाही पकडणार. तुला जेव्हा भूक लागेल तेव्हा तू खा, ठीक आहे? खेळूया. काय खेळूया? आंधळी कोशिंबीर? आधी कोण राज्य घेणार? हा, तू घेशील?
हा.
ओके ओके, चल खेळूया. ठीक आहे देवसेना, आता मी तुझ्या डोळ्यांवर पट्टी बांधते. हा.
Yes, ready.
बरं, तू पट्टी बांधतेस की मी बांधू?
मी आधी बांधणार.
ओके, घट्ट आहे ना? देवसेना, Devsena, Devsena, come here. Devsena, Devsena,
कुठे तू?
Devsena, पकड मला, पकड. ए देवसेना, देवसेना इथे ये. देवसेना,
कुठेस तू? फक्त टाळी वाजवून कसं कळेल कुठे आहेस ते? कुठेस तू सांग ना. कुठे तुम्ही?
देवसेना,
आई, तू कुठेस?
मी इथेच आहे. ती माया तुझ्या बाबांच्या मागे उभी आहे. तू जाऊन पकड तिला.
कोणत्या बाजूला?
तुझ्या उजव्या बाजूला वळ, सरळ जा. आता ती शिडी चढ.
आणि पकड.
ये आउट आउट बाबा.
<laughs> ओके. <laughs>
ओ हो हो, देवसेना बेटा, मला आउट केलं तू.
बाबा, आता यांना बांधा.
ओके.
लवकर बांधा ना.
हो बेटा, मी बांधतोय ना.
बाबा, त्यांना खाली घेऊन या.
ओके ठीक आहे, चल चल ये पुढे पुढे. सावकाश.
आता गोल फिरवा.
ओके फिरवतो हा आता. बाळा सांभाळू ना.
आ, पकड आता मला. पकड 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 पकड, मला पकडून दाखव.
देवसेना,
इकडे, मी इकडे
देवसेना कुठे आहेस तू? अगं कुठे आहेस? ए थांब.
इकडे इकडे.
भाऊजी, बाळाची आणि मायाची चांगलीच गट्टी जमली आहे. आता असं वाटतंय की माया देवसेनेला तिच्या आईची कमी कधीच भासू देणार नाही. <laughs>
तेच तर हवंय मला. बरं ऐक, अरे लग्नाची तारीख जवळ आली आहे, लग्नाची काही तयारी झाली की नाही?
सगळी तयारी झाली भाऊजी, फक्त मुहूर्ताची साडी बाकी आहे बस.
ती पण आपण आजच घेऊन टाकू.
ठीक आहे भाऊजी.
चल ये माझ्यासोबत.
<laughs>
ये, पकडून दाखव मला, पकड.
अगं कुठे आहेस? ए देवसेना,
देवसेना,
आई.
मायाला तुझ्या बाबांच्या रूममध्ये घेऊन जा.
ओके आई.
ए देवसेना, ए देवसेना, ए थांब ना.
ये ये, पकड.
अगं देवसेना, अगं कुठे जातीयस?
देवसेना, कुठे आहेस तू? अगं देवसेना, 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 थांब म्हणाले ना. इथे आहेस ना तू देवसेना? देवसेना, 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 देवसेना.
आता आंधळी कोशिंबीर खेळूया का?
कोण? कोण आहे? कोण आहे तिथे? कोणी आहे? दरवाजा उघडा! कोणीतरी दरवाजा उघडा! कोणी आहे का?
आता आंधळी कोशिंबीर खेळूया का?